रहिमतपूरच्या अलीकडे मित्रांनो ह्यो बारीक घाट लागते बघा. इथे एक जास्त जरा फायदा झाला बघा. आता एकदाच चालू ब्रेक. एर्टिगा खाली गेल्या, एर्टिगा. आणि एर्टिगा खाली गेल्या ते गेल्या. ह्योच मुरुम टाकणारा ह्योच आम्हाला काढायला आता मल्हार तिथे रस्सी लावा लागलाय. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आज एका नवीन युट्यूब व्हिडिओमध्ये आपल्या. तर तुम्ही एक मिनिट थांबा जरा. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत आता बघत आलाय तुम्ही. आपण आलतो कोल्हापूरला. कोल्हापूरला गाडी आपली खाली झाली कास्टिंग, साऊंड कास्टिंगमध्ये. तर आपण 2 दिवस उभा होतो आणि आपल्याला माल मिळाला नव्हता, त्यामुळं आज माल मिळाला आपल्याला. मग मस्तपैकी आता आंघोळी तेन केली. कसं आहे, भरायला जाताना फ्रेश होऊन गेल्याला बरं आहे जरा. आंघोळी तेन केली आणि हे भात बघू शकताय, भात काल रात्री केलता, आज नाश्ता म्हणून खायचा मस्तपैकी. आणि जरा पावडर बिवडर लावून चकाचक आहे. जरा आंघोळ केल्यावर फ्रेश वाटते, काय पण म्हणा. तोंड काळा असल्यामुळे पावडर लय जरा जास्त दिसतं, त्यामुळं त्या विषय नाही. जरा इकडे. चला जाऊया भरायला. आणि आपल्याला भरायला सोनहिरा कडेगावला, म्हणजे मागच्या ज्या कारखान्यात गेलतो चौथी ट्रिप भरून, त्या पाचवी ट्रिप पण तिथूनच भरायची आपल्याला. चला मग जाऊया भरायला. आता वाजल्यात 11, 11:30 वाजल्यात, त्यामुळं पोचायला 2 वाजतील आपल्याला. भरायला निघायला 7च वाजणार आहे संध्याकाळी, काय विषय नाही. चला तरी पुढं गाड्या जर नसल्या तर लगेच भरून निघेल, असल्या तर वेळ लागेल. पहिला मस्तपैकी जेवूया, जेवण तेन करून जाऊया. मस्तपैकी आता पंपावर आहे बघा, डिझेल तेन घातले. डिझेलचा काटा बघू शकताय तुम्ही. ए बादशाह, फुल हू फुल हू. आईच्या गावात. हा, झालं बघा फुल. टाकी फुल. फुल आपण लय करत नाही, काय नाही, कारण की फुल केलं की त्याला कसं आहे, लय जेवण घातले की उलट्या करते, त्यामुळं लय जेवण घालून पण चालत नाही. मापात जेवण जरा पोट फुल करायला लागते याचं, बाकी काही विषय नाही. तर आता आपण चाललो सोनहिराला, तुम्हाला माहिती सांगितलं मी. तर चला जाऊया मित्रांनो मस्तपैकी भरायला गाड्या. आणि पुढं बहुतेक एक गाडी गेल्या, त्याला विचारलं कुठं चाललाय, तर त्यानं आम्हाला सांगितलंय सोनहिरा. जर तीच जर गाडी लेलंडची सोनहिराला असली तर त्यानं आपल्याला खोटं बोललाय, आणि जर नसली मग खरं बोललाय की वेगळ्या कारखान्यात गेल्या, कारण की तो डिझेल घातल्या घातल्या झाममध्येची गाडी चालू करून पळवत गेलाय. आणि आम्ही अजून हाय इथं. काय ते जाऊ दे पुढं, आम्हाला काय विषय नाही, फक्त खोटं बोललाय का नाही एवढं बघायचं आहे जरा बघूया. म्हणजे आमच्या उमा रोडलाईनची गाडी नाही ना ती, त्यामुळे जरा वेगळा विषय झाला असणार आहे 100%. तर काय विषय नाही मित्रांनो, फक्त नुसतं ते घावला पाहिजे तिथं.
तर आता 500 रुपये कसं आहे, 5000 रुपये घेतलं पंपावरनं ऑनलाईन. विषय कसा आहे, तिथं ऑनलाईन मारायचं म्हटल्यावर बेकार तोट घेते ते 100 रुपये जास्त. सगळे ऑनलाईन असते आणि यांचं काय वेगळंच असते.
आम्ही बादली वरती टाकूया.
बादशाह, ती बादली बादली राहू दे तिथं. एवढे एवढे तेल ठेवून वर नाही तर सांडायचं. वरनं पडेल रे बादली. चला, काय विषय नाही, फक्त ते लिहिलं ना गाव दे, बघूया आपण. मित्रांनो, रस्त्यात फांदी बघा कशी पडल्या. आता गाडी कशी घालायची इथनं, अवघड आहे. जरा बाहेर दाखव रे. बाहेर ना बघा जरा बाहेर.
हे बघा कसे फांदे पडल्या. पूर्ण एक सिंगल रोड पूर्ण बंद आहे आणि रोड आधी बारका आहे त्यात आणि फांदे पडले. पूर्ण गाड्या थांबल्यात. चांगलं झालं, सहकार्य केलं कारवाल्यानं.
सहकार्य करायला पाहिजे, मग जाणार कुठनं, फांदीवर ना?
हा, तरी पण थांबला ना देव, त्याला आला असतं दाबा त्याला पुढं.
पुढच्या डंपरवाल्यामुळे थांबला.
हा, ते पुढे एक डंपरवाल्याने दाबला होता, त्यानंतर तो थांबला. आम्ही त्या डंपरवाल्याच्या मागं दाबून आलो लगेच, असं झालं ते. चला आता पुढं कारखाना बघू.
मित्रांनो, इथं विषय म्हणजे काट्यापासून सरळ रस्ता होता बंद आणि मी मस्त गेलतो रिवर्सनं गाडी काढालतो. साहेब म्हणला जाऊ दे चल, मोकळी गाडी हाय, माती दबून बसेल. माती दबली पण आमची गाडी पण त्यासोबत दबली आणि आता टायरी पुढं पण नाही मागं पण नाही, जागेवर लागले ती फिरायला. गाडी आता ढकलली, ढकलून निघेना, टॉमी लावली, टॉमी निघेना. आता शेवटी ट्रॅक्टर ओढायला म्हणजे ठरवले. बघूया आता ट्रॅक्टर ओढून तर निघत्या का नाही. मित्रांनो, गाडी अडकलेली आहे आपली चिखलात. तुम्हाला माहितच आहे, मागाशी व्हिडिओ दाखवला. तर आता डंपरवाला काय रस्सी लावायची, डंपरवाला रस्सी दिला. ह्योच मुरुम टाकणार आहे, ह्योच आम्हाला काढायला आता. मल्हार तिथे रस्सी लावा लागलाय. होय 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 होय, बूस उतार आहे रे बच्चा. दे मागितला तर काम 25. चला बघू कुठं लावतो यो आता. काय मोकळी गाडी आहे, कुठं जरी लावला तरी निघता, काय विषय नाही. चला आता गाडी काढूया, मी तुम्हाला काढल्यावर दाखवतो. मित्रांनो, गाडी लावल्या बघा आत्ता भरायला. टायरी काळ्या फट्ट पडलेल्या लबरामुळं आणि आता चिखलामुळं अडकल्यामुळं पूर्ण चॉकलेटी टायरी झाल्यात आता. हे असा विषय आहे बघा, भरायचं चालू आहे. बघूया आता, जरा गडबडीत आहे मित्रांनो. असा विषय भरा लागल्यात. कसं आहे, पुढं मग सारखं घ्यायला लागायला लागल्या. तुम्हाला बाहेर गेल्यावर दाखवतो कसं काय काय हाल झाले गाडीचं. चला.
तर मित्रांनो, आता गाडी भरून ते आले बघा इथं गेटवर. गेटवर म्हणलं आता मस्तपैकी एंट्री करायला आहे. टायराचे हे हाल झाले बघा, हे टायर इथपर्यंत गेले आणि हे पण तेवढंच आहे. हे टायरवाले <laughs> मावा आहे, हे तर पूर्ण घास घास घासले इथपर्यंत. आई, काय विषय नाही सोडा एवढा. रनिंगमध्ये होतंय कवर, म्हणजे लब्बर घासून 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 मस्तपैकी स्वच्छ होते. आणि आपल्याला टायर आता वर ठेवायला लागणार. आई गो, हे जरा जास्त गेले, हे एवढे गेले टायर आणि हे पण जरा गेले. अरे बाबा, तर हाय हाय, ह्या टायराचं दोन काय विषय नाही. पलीकडचं एक आतलं फुटले, त्यामुळे जरा टायर आपल्याला वर घेऊन जायला लागणार. आणि मागचं पण जरा आज जरा वेगळं बांधलं, काय विषय नाही सोडा एवढं. काय कसं आहे आपलं जरा सांगली साईडचं बांधूया म्हणलं. चला आता निघूया, सगळं काम ओके मध्ये झाले. जरा बाहेर जाऊन चहा पिऊया पहिला. मित्रांनो, निघलोय बघा आत्ता जस्टच. ही कसल्या रस्त्यातनं गाडी चालली, गाडी डावीकडे उजवीकडे डावीकडे उजवीकडे व्हायला लागल्या, कराम करून वाजा लागले सगळं. त्यात लिफ्टिंग वर आहे, कळायचं. हो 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 हो, बस हळूहळू. गाडी आता मागणं पण उचलल्या, त्यामुळे जरा हा अजून जरा वर खाली होणार. काय एवढा विषय नाही सोडा, काय होत नाही. <laughs> पुढच्याला कळायचं म्हणजे ते. आई गो, गाडी लय झुकत्या. दगड दगड बघा, दगड नुसतं टायरात टाच टा टा टोचत्या नुसतं. कुठं दगडावर दगड लागला की दहा आलं टायर कटच आहे की नाही. चला आता गाडी ते भरली. आता उद्या संध्याकाळपर्यंत मुंबई, सॉरी उद्या सकाळपर्यंत मुंबई क्रॉस करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता रहिमतपूर पुसेसावळी मार्गे जायचं आहे. काय खाल्लं तर नाही अजून. भविष्यात सकाळी भात तेवढा खाल्लेला म्हणजे नाश्ता म्हणून तेवढंच आपण खाल्ले, त्यामुळं भुका लागल्या थोडाफार. लाईटली काय तर खाऊया, कारण की जर रात्री ड्रायव्हिंगच्या विषयामुळं रात्री नाईटला काय तर लाईटली खायला लागणार. चला बघूया. जिसको जो भी मिलता है बेसफर.
तर मित्रांनो, आपलं पुष्कळ अलीकडे आहे ना, म्हणजे आपण कारखाना सोडलो लेतले नाही, एक 10-15 किलोमीटर आलो, तिथं चौक आहे, त्या चौकात वडापाव ते मिळतात. तिथं वडापाव घेऊन आलो, एक नंबर वडापाव पायल म्हणून होता वडापाव, एक नंबर आहे. तिथं पण गेल्यावर त्यांनी एक भजी अशीच दिली मला खायला, एक नंबर आहे बाई. कोबी बिबी दिल्या, मिरच्या दिल्यात, वडापाव पण टेस्टला एक नंबर आहे. इथं आणल्यात तीन तीन वडापाव मस्तपैकी.
जेवाय टेन्शन नाही ना.
जेवायचं नाही बाबा, भात खाल्ल्यावर मी बघितलंय तिथं आपण मालियामध्ये भात खाल्ला राईस, मग पुढे येऊन पेंग यायला लागली, काय कंट्रोलच होईना. ते सौऱ्यानं बिर्याणी आणलेला, मी कधीच झोपलो नाही त्या रस्त्याला, कसं कसं तर कसं तर आलोयस तरी सुद्धा झोपलोच. त्यामुळं राईस खाल्ल्यावर तर एकदम कंटाळा येते आणि झोप लय वाईट लागत्या. नाही, मला नाही लागली तिखट, आम्ही 2-3 खाल्ले की. तर चला मित्रांनो, थोडाफार रस्ता राहिला आता साताऱ्याचा, तेवढं पार करूया. एवढं खाऊन भुका लागलेल्या सकाळ निघ्या खाऊन. रहिमतपूरच्या अलीकडे मित्रांनो यो बारीक घाट लागते बघा, इथे एक जास्त जरा फायदा झाला बघा. आता एकदाच चालावी, ब्रेकवर पाय दिला नाही काय नाही, गाडी एकदम मोसममध्ये जाते, तरी जरा लागली पळायला हळूहळू हळू हळू. अरे बादशाह आई गो उगा शिफ्ट गेली खाली बोंबाल. एर्टिगा खाली गेल्या, एर्टिगा. आणि एर्टिगा खाली गेल्या ते गेल्या, आणि जी लोक त्यात होती की नाही, ऐ गो <laughs> काय दाबून धरले रे बादशाह नाही.
अरे ते हळूहळू वाढत जाते कसं.
एकदाच मित्रांनो लय वाईट म्हणजे लय भारी, लय वाईट म्हणजे <laughs> शेवट, एकदा शेवट आहे शेवट. आता इथं कोण आले मला सांग, कसा आला यो, कसा आला सुम मध्ये सीन मध्ये. मित्रांनो दिसत नाही, लेफ्ट साईडला आलेलं वाहन दिसत नाहीत ना, राईट साईडचं दिसत थोडं इथनं लगेच. कसं आहे लेफ्ट साईडच्या गाड्या दिसत नाही. झालं घाट संपला बघा. अल्टो वाला टर्निंगला थांबला आहे. चला घाट संपला मित्रांनो, एवढा एन्जॉय करा, बास करा. आता जरा पुढचा व्हिडिओ बघा तुम्ही परत. हा. ही होल पहिल्यापासून नाही वाटतं, ही नटाच आहे काय हे? अरे 11 नट असतं काय, 10 10 नट आहेत ते.
सोड.
मित्रांनो, विषय आता मस्तपैकी टायर बदला लागले बघा. टायर जिथं फुटलेलं का नाही, ते टायर फुटलेलं काढलं, 2000चं एक घेतले का टायर. आता काय भुजपर्यंत चाललं चाललं हो. बाकी कुठं फुटेल तिथं फुटेल, काय वर करून जायचं. अयो गो, रात्री जरा जेवण नाही काय नाही, त्यामुळं जरा विषय झाला बघा. जेवायचा सोडा, भुकाले लागल्या. ते टायराचा पहिला विषय करूया म्हटलं. आता किती वेळ टायर वर करून चालवायचं म्हटलं, म्हणून म्हटलं टायर घेऊया कुठलं तर आणि टायर पहिला लिफ्टिंग खाली सोडूया म्हटलं. तर चला आता टायर त्यांनी फिट करून जाऊया.
मोठे देऊ का बारके देऊ?
हा, बारके द्या, बारके लय भारी.
एक आहे ते मोठे जरा आहे.
हा, आतमध्ये ये. काय? अरे, कटप्पा. 300चे देऊ का मग?
उद्या द्यायला लागते, उद्या सकाळी.
कुठं कुठं कुठं?
तर मित्रांनो, आता टायराचं आपलं ते सगळं काम झाले आणि आता निघालोय सरळ एका दिशेत. आता गाडी चालणार आहे. बघू, लोणावळ्या घाटात देऊया मल्हारला गाडी. आता तो झोपणार आहे आणि आपण चालणार आहे पुढे. सौर्या पण आहे आणि सौरभ आता कुठं भेटते, बहुतेक कात्रजला भेटेल तो, कारण की आता मी टायर बदलायच्या वेळेमुळं तो गेलाय पुढं आणि त्याचं दुधाची गाडी असल्यामुळे थांबून पण चालत नाही सोडा. आता त्याचा काही विषय नाही. तर जाऊया आता, बघू. रात्रीचं तर काही विषय नाही. पुढं लाईटी कमी पडायला लागल्या, दोनच लाईट आहेत, दोन लाईटा बंद आहेत, त्यामुळं आता कळायला बंद झाले, पुढं काही दिसेना झाले जास्त. तरी हे रस्ता काय रोजच्या डोळ्यात आहे, त्यामुळे एवढं काय वाटत नाही. तरी बघूया काय, रस्ता पण चांगला आहे, पण मध्ये मध्ये खड्डा बिड्डा आहे. आईच्या गावात खड्डा तर लय आहेत. काही विषय नाही, चला भेटूया आता रात्री. रातभर मी जाय म्हटल्यावर तुम्हाला आता काही विषय नाही. मित्रांनो, बच्चू के दिल में हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर पोचलेले आता पुण्यामध्ये आणि पुण्यात आपण सध्या शक्यतो आपण मध्ये आलोय. तर भाई, इथं गर्दी तर आपल्याला काय दाखवत नाही, काय नाही, मस्तपैकी जाम लागत नाही, गर्दी आहे. गर्दी कसं एकदम चालता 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 चालते, त्यामुळे काही विषय नाही, थांबली की नको वाटते. आणि लैलंडवानं आपल्याला जरा चढायला त्रास दिलासारखा असं वाटायला लागले, कारण की लेलंडवा पुढे चढत आहे आणि आपण त्याच्या मागं चढवले, त्यामुळे आमची गाडी वडता वड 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 वड, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. आणि पुण्यामध्ये मित्रांनो सगळीकडे आहे अंधार. आमची पुढची लाईट कमी असल्यामुळं ही लाईट दादा आपल्याला मस्तपैकी प्रकाश द्यायला लागल्यात आणि आपण त्यांच्या मागे थोडं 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 चालले हळू. आणि इथे बघू शकताय सगळं कसं आहे, रस्त्यावर जरा लाईट असल्यामुळे आहे की नाही मस्त वाटायला लागले, कारण की पुढे आपली लाईटच नाही. लाईट आता बघा, लाईट बंद जरी केली तरी काय, चालू जरी केली तरी पण काय नाही, आहे असंच दिसायला लागले सगळं. सगळे बादशाह फिलिंग यायला लागले आपल्याला.
चलो, आता पुण्यात तर आहे, पुण्यात निघूया रावेत मधनं left turn, direct express way. बघूया, घाटात जाऊया आता मस्तपैकी.
पीछे चेक किया तो सब कुछ मिलेगा. अभी चेक करना तो अभी मिलेगा. देखते क्या आगे हुआ है क्या नहीं, लेकिन जा रहा है, थोड़ा थोड़ा आगे जा रहा है.
अरे कोंबडेश भाई.
आत्ता गाडी घातल्या पुढे. शौर्याला कॉल करा, तिला लक्षात कर. आणि बेटा टाक धरून धरून. आणि बेटा टाक. थांबते गाडी. यो यो गॅप सोड हो जरा, गॅप जरा कवर कर की तिनं तर आपला गॅप कवर कर.
भेंचोद.
थोडा अवघड.
शेट्ट बसते ही गाडी.
काठी घाल ना. ते बघ, त्या बाजू साईडला बसत नाही गाडी. त्याने जरी काढला तरी साईडला गाडी बसत नाही. पाक ॲक्सिडेंट बसते गाडी.
वेलफायर आहे, वेलफायर.
आणि बेटा ना टाक, पाय दुखतो एकदम. टायरा एवढं गरम नाही टाका. काय घातलं?
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला म्हटलं का नाही टायर पंक्चर आहे ते, आता ही खोलायला लागल्यात. इथं मशीन आणल्या. आता ही खोलल्याशिवाय पंक्चर आहे का वॉलमधनं चालले? वॉलमधनं तर 100% चालले, पाणी मारून बघितले. त्यामुळं पंक्चर आहे का नाही काय बघायचं. आणि आपण घाट क्रॉस करून आहे का नाही, घाट उतरून, घाट उतरल्या उतरल्या लेफ्ट साईडला पंक्चरवाले आहे ढीगभर. तिथं पंचरवाल्यापाशी एका थांबवल्या, भाऊ काढतो म्हणला, मग काय विषय नाही. जॅक तेन चढवला, उतार आहे भरपूर, तरी उताराला मस्तपैकी पुढे एक दगड लावलाय. आणि हँडब्रेक काय सगळा चालू आहे आपल्या, लिफ्टिंगला पण आहे, डमीला पण आहे. गाडी थांबत्या, काय विषय नाही, तरी पण एक दगड लावला म्हणजे कसं सेफ्टीसाठी चांगला आहे मित्रांनो, त्यामुळं बाकी काय विषय नाही. तर आता लावलाय जॅक, ही टायर तेन काढूया, बघूया पंचर आहे का वॉलमधनं चालल्या. वॉलमध्ये तर 100% चालल्या, पंचर आहे का एवढंच बघायचं आहे, बाकी काय नाही. चला तर मित्रांनो, टायर खोलायचं चालू आहे बघा. हे दुसरं टायर लावलं इथं बाहेर. ह्या टायरचा हवा आहे सोडा, काय विषय नाही. आणि ह्या टायराचा विषय कसा झाला माहिती आहे काय, हे टायर म्हणजे वॉलमधनं तर जाताना काही दिसत नव्हतं. मग काय आता हाऊसिंगचं टायर आहे, भावाला खोल म्हटलं तरी बरं रात्रीचं मिळालं, रात्री शक्यतो मिळत नाहीत, त्यामुळं म्हटलं आता एकदाच काय इथं करून टाकूया, परत आणि हवा मारणार पुढे गेल्यावर आणि हवा जाणार, त्यापेक्षा म्हटलं मस्तपैकी हवा मारूया, टायरच खोल्या. तर टायर खोलल्यावर कळणार आपल्याला की काय पंचर आहे का नाही. तुमच्याकडेच काय झाले? पंचर, पंचर हवा.